या तालुक्यामध्ये आधुनिक भगीरथ म्हणून होणार आहे असे आपले लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस खासदार बजरंग सोनावणेजी माननीय आमदार प्रकाश अण्णा सोळंके नमिता पुंडरा संदीपजी क्षीरसागर विजयराजे पंडित नारायणाबा पाटील या ठिकाणी उपस्थित माजी आमदार साहेबराव नाना दरेकर भीमरावजी धोंडे लक्ष्मणजी पवार त्याचप्रमाणे आपले ॲडिशनल चीफ सेक्रेटरी श्री दीपक कपूर या ठिकाणी उपस्थित समीर काझी शंकर देशमुख रमजान तांबोळी दत्ता काकडे रश्मिताई बागल श्री गावडे श्री अविनाश पाठक श्री जीवने श्री विजय घोगरे श्री तिरमनवार आपण या ठिकाणी ज्यांचा सत्कार केला ती आपल्या खो खो संघाची कर्णधार प्रियंका इंगळे मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व माझ्या शेतकरी बंधूंनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एका महत्वाच्या कामाचं भूमिपूजन करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो आहोत आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की ज्यावेळी कृष्णा खोऱ्याचं आणि भीमा खोऱ्याचं नियोजन होत होतं त्या नियोजनाच्या वेळी भीमेच्या उपखोऱ्यामध्ये मराठवाड्याचा भाग येतो त्यामुळे मराठवाड्याला देखील कृष्णा खोऱ्याचं पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारचा विचार पुढे आला आणि त्यातून त्या काळामध्ये आमचे नेते गोपीनाथराव मुंडेजी असतील किंवा मराठवाड्यातले अनेक नेते या सगळ्यांनी विशेष प्रयत्न करून कृष्णा खोऱ्यातनं तेवीस टी एम सी पाणी हे मराठवाड्याला मिळालं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय केला दुर्दैवाने त्यानंतर काही कारणाने तो निर्णय योग्य प्रकारे त्या ठिकाणी इम्प्लिमेंट झाला नाही आणि मग त्याच्या पाठपुरावा सुरू झाला त्याची कथा आत्ता आपल्याला सुरेश अण्णा धस यांनी सांगितली हा सगळा पाठपुरावा सुरू असताना विशेषतः तेवीस टी एम सी जे पाणी आहे या तेवीस टी एम सी पाण्यापैकी केवळ सात टीएमसी पाणी हे सापडलं बाकी पाणी सापडलंच नाही मी ज्यावेळी मुख्यमंत्री झालो आणि हिस्च पाणी तुम्ही तेवीस याच मराठ्यांनी तुम्हाला त्या गादीवर बसवलं मराठ्यांशी आमच्याशी बेमानी केली विजन पडू शकतो सोपं समजू नका तेवीस टीएमसी पाणी हे कागदावर दिसत आहे पुळ्यामध्ये सात टी एम सी पाणी हे उपलब्ध दिसत आहे उरलेलं पाणी एक तर वापरलं गेलं आहे नंतर पुढच्या नियोजनामध्ये आहे किंवा तंटा लवादाच्या दुसऱ्या लवादापुढे ते जाणार आहे तोपर्यंत अनेक कामं देखील सुरू झाली होती <coughs> म्हणजे सुरेश अण्णा मला हे सांगितलं पाहिजे की आपण सगळ्यांनी इथली कामं सुरू केली होती पण पाणी यायचं होतं सीना मध्ये पाणी धाराशिव जिल्ह्यात पहिले यायचं होतं आणि धाराशिवमधनं आपल्याकडे पाणी यायचं होतं त्याचं नियोजनच झालं नव्हतं आणि मग मुख्यमंत्री म्हणून त्यावेळी पहिल्यांदा आम्ही त्याचा पाठपुरावा करून त्याची एक बैठक घेतली आणि सीना कोळेगावमध्ये हे पाणी आणण्याकरताच्या प्रकल्पाला मान्यता दिली त्याला निधी उपलब्ध करून दिला आणि ते पाणी सीना कोळेगावपर्यंत आता पोचलं आणि त्यासोबत ज्यावेळी पुन्हा नव्याने जलसिंचन मंत्री म्हणून माझ्याकडे माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जबाबदारी आली सुरेश धस साहेबांनी म्हणजे शब्द जरा चुकीचा आहे पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सुरेश जस मागे लागले की डोकं खाऊन टाकतात एवढा <coughs> पाठपुरावा केला कपूर साहेब सांगतील सगळ्यात पहिलं आमच्या नवीन सरकारने दोन हजार बावीसच्या ऑक्टोबर मध्ये सगळ्यात पहिली सुप्रमा जर कोणाला दिली असेल तर या प्रकल्पाला आम्ही दिली अकरा हजार कोटी रुपयाची <coughs> अकरा हजार कोटी रुपयाची सुप्रमा दिली आणि याच्या सगळ्या नियोजनाकरता निधी उपलब्ध करून दिला आणि आता काम, वेगान हे काम अत्यंत वेगानं चाललेलं आहे धाराशिव जिल्ह्यामध्येही आणि बीड जिल्ह्यातल्या या आष्टी तालुक्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात पाणी आपण आणणार आहोत मला विश्वास आहे की या भागाचा दुष्काळ हा आता भूतकाळ होणार आहे आणि ज्या गतीनं काम चाललेलं आहे त्या गतीनं लवकरच आपल्याला हे पाहायला मिळेल की संपूर्ण परिसर हा बागायती झालेला असेल आणि धस साहेब तुम्ही ज्याचा उल्लेख केला पहिले तर या ठिकाणी संपूर्ण आपण पाईप पद्धतीनं आजकाल पाणी आणतो पण प्रशांतच्या ज्या योजनेचा तुम्ही उल्लेख केला त्या योजनेमध्ये आम्ही योजनेतच त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत ड्रीपच्या माध्यमातून पाणी जाईल अशा प्रकारची व्यवस्था उभी केली आहे मी कपूर साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की या योजनेमध्येही आपण पाण्याचा महत्तम वापर झाला पाहिजे या दृष्टीनं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत ड्रिपनी पाणी त्याच्या शेतीमध्ये जाईल अशा प्रकारची योजना ही सोबत तयार करा जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्याला फायदा देता येईल ज्याचा उल्लेख माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केला आपल्या लक्षात असेल दोन हजार चौदा पंधराला प्रचंड मोठा दुष्काळ आपल्या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रात पडला आणि या दुष्काळाच्या काळामध्ये जलयु जलयुक्त शिवारसारखी योजना आपण सुरू केली ज्या योजनेमुळे खरं म्हणजे अनेक गावांनी मेहनत करून त्या ठिकाणी मोठं परिवर्तन घडवलं अनेक गावं पाणीदार झाली आणि हायकोर्टाने अपॉइंट केलेल्या कमिटीने सांगितलं इतक्या वर्षामध्ये पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये जलपातळी भूजल पातळी वाढली जी कमी होत होती ती वर आली पण त्याच वेळी आमच्या असं लक्षात आलं की मराठवाड्याला कायम दुष्काळमुक्त करायचं असेल तर जलसंधारणाची कामं तर करावीच लागतील पण त्यासोबत जोपर्यंत पश्चिमी वाहिन्यांचं पाणी जे पाणी थेट समुद्रात वाहून जातं आपल्याला माहिती आहे पश्चिमी घाट जो आहे या घाटावर अशा नद्या आहेत की ज्याचं पाणी हे थेट पश्चिम वाहिनी होऊन समुद्रामध्ये जातं ते पाणी जोपर्यंत आपण गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणत नाही तोपर्यंत मराठवाडा दुष्काळमुक्त होऊ शकत नाही आणि या ठिकाणी खरं म्हणजे बाळासाहेब विखे पाटील यांनी त्या काळामध्ये एक मोठी जलपरिषद घेतली होती आणि त्या जलपरिषदेच्या माध्यमातनं या संदर्भातली संकल्पना मांडली होती पण त्या संकल्पनेवर कुठली कारवाई झाली नाही ज्यावेळी या गोदावरीच्या उपखोऱ्यांचा एकात्मिक आराखडा मी तयार केला त्यावेळी आम्ही सांगितलं की आपल्याला जर मराठवाडा दुष्काळमुक्त करायचा असेल तर हे वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी धस साहेब तुम्ही दोन तीन टी एम सी करता या ठिकाणी मागणी करताय त्रेपन्न टी एम सी पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे ते जर गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आलं तर मराठवाड्याच्या या पिढीने दुष्काळ बघितला पण पुढची पिढी दुष्काळ पाहणार नाही मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ करता येईल आणि म्हणून त्यावर आपण काम करून आपल्याला कल्पना आहे की त्याचे सगळे आराखडे तयार केले दोन हजार एकोणीस साली त्याचा जी आर आपण काढला त्या संदर्भातल्या मान्यता आपण घेतल्या दुर्दैवाने सरकार गेलं आणि त्यामुळे त्याच्यावर काही कारवाई झाली नाही पण माझं भाग्य समजतो की पुन्हा जेव्हा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात सरकार आलं अजितदादा आम्ही आणि शिंदेसाहेब या जलसिंचन खात्याची जबाबदारी माझ्याकडे आली आणि या दोन वर्षाचा उपयोग हा पूर्णपणे महाराष्ट्रातले जे चार नदीजोड प्रकल्प आहेत ज्या प्रकल्पांमुळे विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र हा पूर्णपणे दुष्काळमुक्त होणार आहे या प्रकल्पाचा पाठपुरावा सुरू केला त्याच्यातल्या सगळ्या अडचणी दूर केल्या त्याला एम डब्ल्यू आर आर एची मान्यता आपण घेतली आणि त्याचे आपण सर्वेक्षणाचे टेंडर्स देखील काढले त्यामुळे आता हे काम पूर्णपणे मार्गी लागलेलं ला आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की मूळ संकल्पना ज्या बाळासाहेब विखे पाटलांनी मांडली होती त्यांचे सुपुत्र असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांनाच आता हे काम दिलेलं आहे त्यामुळे मला हा विश्वास आहे सरकार म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत मला हा विश्वास आहे की आता यातले अडथळे दूर झाल्यामुळे येत्या वर्षभरामध्ये हे नदीजोळ प्रकल्पाचं काम आपण सुरू करू आणि हे त्रेपन्न टी एम सी पाणी आपण गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणल्यानंतर मराठवाडा दुष्काळमुक्त होईल आणि अलीकडच्या काळामध्ये एक संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो नाशिक आणि नगर विरुद्ध उरलेला मराठवाडा आता मला धस साहेब जायकवाडीतनं पाणी मानतायत जायकवाडीमध्ये आत्ता जर मी म्हटलं की लगेच तुम्हाला पाणी देतो इथनं तर सुखरूप निघेल पण संभाजीनगरला सुखरूप राहील का याची शक्यता कमी आहे पण मी तुम्हाला हे सांगतो की हे जे पाणी आपण आणतो आहे त्याच्यानंतर जायकवाडीत इतकं पाणी येणार आहे की जायकवाडीचं पाणी तुम्हाला द्यायला कोणी नाही म्हणणार नाही आणि तसंही ही, ही सगळी कामं जर करायची असतील तर त्याला तेवढा कालावधी लागणारच आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका आपण हा निर्धार केलाय की काहीही झालं तरी मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला आपल्याला दुष्काळ पाहू द्यायचा नाही आणि ज्याचा उल्लेख केला मला याचा अभिमान आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांना मी विनंती केली की साहेब आपण आंतरराज्य नदीजोड प्रकल्पाला मान्यता देता त्याला पैसा देता आम्हाला आंतरराज्य करायचं नाही आम्हाला चारही नदीजोड प्रकल्प आमच्या राज्याच्या अंतर्गत करायचे आहेत त्यालाही तुम्ही मान्यता द्या माननीय मोदी साहेबांनी सांगितलं तुम्ही आमच्याकडे पाठवा आम्ही त्यालाही मान्यता देऊ आणि त्यालाही आम्ही मदत करू त्यामुळे एक महत्वाचं काम हे पुढच्या पिढ्यांना एक प्रकारे या ठिकाणी दुष्काळमुक्त करण्याचं काम हे आपण या, या माध्यमातन निश्चितपणे करणार आहोत आणि हे सगळं करत असताना उपसा सिंचन योजना म्हटली की त्याला खूप फीज लागते मग त्या विजेचं बिल शेतकऱ्यांनी द्यायचं की ते कोणी द्यायचं मग ते किती द्यायचं अशी अडचण तयार होते म्हणून आपण निर्णय घेतला राज्यातल्या सगळ्या उपसा उपसा सिंचन योजना या आता आपण सोलरवर टाकतो आहे ही पण उपसा सिंचन योजना जी आहे ही सोलरवर असणार आहे त्यामुळे या ठिकाणी जो अतिरिक्त बोजा आमच्या शेतकऱ्यांवर उपसा सिंचन योजनेचा येतो तो, तो येणार नाही आणि ती योजना देखील त्या ठिकाणी म्हणजे मला माहिती आहे अनेक उपसा सिंचन योजना आहेत